हे पहा, चोवीसावा अध्याय मत्तयाचा आणि चोवीसावं वचन. कारण खोटे ख्रिस्त व खोटे संदेष्टे होतील व अशी मोठी चिन्हे व अद्भुते दाखवितील की साधेल तर निवडलेल्यास देखील फसवतील. फसवणारे लोक फसवणारे लोक जे आहेत, खोटे संदेष्टे, खोटे शिक्षक, पाखंडी मत सादर करणारे, चुकीचा शास्त्राचा अर्थ लावणारे, ते लेबल लावून येत नाही की तुम्ही खोटा संदेष्टा आहे. येतो का तसा? तो कसा येतो? मेंढराच्या रूपाने येतो, साळसूद पवित्र शास्त्रच हातात घेऊन येतो, त्याच्यातलेच वचन वाचून दाखवतो त्याच्या सोयीप्रमाणे, त्याचा विपरीत अर्थ काढतो. म्हणून डिसेप्शन किंवा फसवणूक हे शेवटल्या काळाचं चिन्ह आहे. आज तुम्ही जिकडं जाल तिकडं तुम्हाला हे दिसून येईल की ज्या शास्त्रात गोष्टी नाहीयेत, आतापर्यंत मंडळीने किंवा ख्रिस्ती लोकांनी कधी ऐकल्या नाहीत, पाहिल्या नाहीत आणि त्याप्रमाणे वागले नाहीत, अशा गोष्टी येऊन येतात. चिन्ह चमत्कार, चिन्ह चमत्कार, रोग बरे करणे. तुम्हाला ते शब्द ऐकला असेल, प्रॉस्पेरिटी गॉस्पल, म्हणजे इथंच तुम्हाला देव सर्व काही देतो, तुम्ही देवाचे लेकरं आहात ना, मग तुम्हाला कमी काय पाहिजे? काहीच नको, सर्व काही देव तुम्हाला देईल. तुम्ही देवाला द्या, मग देव तुम्हाला शंभर पट देईल, असं ते सांगतात. चुकीचे सिद्धांत आहे, त्याला शास्त्राचा काहीच आधार नाहीये. परंतु त्याकडे लक्ष जर दिलं तर आपल्याला समजेल. शेवटल्या काळामध्ये जे खोटे संदेष्टे आहेत ते निघालेले आहेत प्रियांनो, त्याच्याकडं आपण लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर आपली फसवणूक अगदी सहज होऊन झालीच आहे असं समजा तुम्ही. जर शास्त्राकडे लक्ष नाही, शिक्षणाकडं, सिद्धांतांकडं, आपल्या जे स्थापित झालेले सिद्धांत आहेत मंडळांमध्ये, इव्हँजेलिकल चर्चमध्ये, त्याच्याकडं दुर्लक्ष जर तुम्ही केलं तर हे बाहेरचं शिक्षण आत येईल आणि ते जसं काही शास्त्राचंच आहे असा ते भास करून देतील आणि फसवणूक होईल. Don't be deceived. फसवण्या जाणं ही चांगली गोष्ट नाही, ती नाशक आहे, म्हणून ती इतकी गंभीर आहे. मी कोणतेही खोटे सिद्धांत, खोटं शिक्षणामध्ये राहीन, काही करेन आणि शेवटी मी देवाच्या राज्यात जाईन ह्या भ्रमात राहू नये कोणी. प्रियांनो, शास्त्राचं शिक्षण आहे तर.